बदलापूर शहरासाठी एक अभिमानास्पद बाब आहे. आपल्या बदलापूर शहरातील आरजी डान्स स्टुडिओ मधील तब्बल सव्वीस डान्सर्स यांनी नॅशनल डान्स चॅम्पियनशिप मध्ये कामगिरी केलेली आहे, अर्थात घवघवीत असं यश मिळवलेलं आहे. आपण बघत आहात आता हे जे काही सव्वीस डान्सर आहेत आपले, त्यात चिमुकले आहेत, मोठे आहेत, हे तुम्हाला आता इंटरनॅशनल डान्स चॅम्पियनशिप मध्ये देखील झळकताना बघायला मिळणार आहेत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरातील सर्वात नामांकित डान्स स्टुडिओ म्हणजेच RG's डान्स स्टुडिओ. अनेक वेळेला आपण बघतोय खूप छान छान अशा स्पर्धा जे आहेत त्यांच्या माध्यमातून घेतले जातात. आता नुकतीच जे आहे पॉंडिचेरी तामिळनाडू याच ठिकाणी झालेल्या नॅशनल डान्स स्पर्धेमध्ये आपण बघत आहात हे जे काही सव्वीस डान्सर आहेत आपले, त्यात चिमुकले आहेत, एक मुलगी तर पहिलीमध्ये आहे, तर म्हणजे या चिमुकल्यांपासून ते मोठ्यांपर्यंत तब्बल सव्वीस मुलं आहेत आणि यांनी खूप छान असे घवघवीत यश आणलेलं आहे. आपण बघत आहात काहींना गोल्ड मेडल मिळालंय, काहींना सिल्वर आहे आणि काहींना जे आहेत ब्रॉन्झ मेडल मिळालेलं आहे. त्यांच्याशी आपण संवाद जे साधणार आहोत आता आणि हे सेलिब्रेशन जे आहे इथे सध्या आता या डान्स स्टुडिओमध्ये सुरू असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. छान, काय नाव बाळा तुझं?
मृदुला.
मृदुला. छान, तुला किती मेडल मिळाले? दोन आहेत ना?
दोन.
तू कुठला डान्स परफॉर्म केलास? की काय नाव तुझं?
मृदुला.
मृदुला. मृदुला, कितवीत जातेस?
पहिली.
पहिलीला. छान, मस्त. तुझं नाव काय?
शान्वी.
शान्वी. तू कितवीला जातेस?
फर्स्ट.
फर्स्टला. तू?
ज्युनियरला.
ओके. तू?
फर्स्ट.
फर्स्टला जातोस. तुला डान्स करायला आवडतो?
हा.
कुठलं मेडल आहे?
माझं गोल्ड.
हा, गोल्ड. छान, मस्त. बघा छान, आपण सरांशी संवाद साधूया सर्वप्रथम आणि त्यानंतर जे काही आपले डान्सर आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. रवींद्र गवस सर आपल्यासोबत आहेत. ही ट्रॉफी इथे आल्याबद्दल सर्वप्रथम तुमचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप कौतुक. आज एक नाही, दोन नाही, तब्बल सव्वीस डान्सर जे आहेत बदलापूर शहरातून तुम्ही घडवलेले आहेत. काय बोलाल, इंटरनॅशनल साठी सुद्धा त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, कसं वाटतंय?
बरोबर. अ, फक्त बदलापूर असं नाही, ठाणे जिल्ह्यातर्फे आम्ही गेलो होतो, तर बदलापूरचे सगळ्यात जास्ती तिकडे पार्टिसिपंट्स होते, त्याच्यामुळे आम्हाला ही ट्रॉफी महाराष्ट्राने दिलेली आहे. सो एकदा या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. Thank you, thank you so much. आणि महत्वाचं म्हणजे यांच्यासोबत त्यांचे जे पॅरेंट्स आहेत आज ते पण आहेत आपल्या सोबत. खूप मजा आली, खूप धमाल केली आम्ही आणि अ, चांगलं चॅम्पियनशिप होतं. मला वाटतं अ, सगळे पॅरेंट्स तुम्हाला सांगतील त्याच्याबद्दल कसं काय होतं. फक्त एवढंच आहे की ज्या वेळेला हे लोक प्रॅक्टिस करत होते, अ, मला त्यांचं कौतुक खूप करावं असं वाटतं की त्यावेळेला माहीत नसतं आपल्याला की काय होणार आहे, होणार आहे, नाही होणार आहे. फक्त त्यांच्या मनात असतं की पॅरेंट्सनी पाठवलंय किंवा मला काहीतरी करायचंय इथे येऊन. सो हा एक स्पार्क असतो की मला काहीतरी करायचंय आणि तो त्यांना इथे येऊन त्यांच्याकडून ती मेहनत करून घेत असतो. आणि हे सगळं करत असताना आमचं ऑब्झर्वेशन असतं, आम्ही बघत असतो की काय करतोय मुलगा, किती इंटरेस्टनी घेतोय किंवा काय होतोय, आणि हीच ऊर्जा आम्हाला असते की यांना घेऊन जावं, यांच्या मागे उभं राहावं. सो खूप खूप धन्यवाद पॅरेंट्सला की त्यांनी कुठेतरी त्या गोष्टी चा पुढाकार घेतला म्हणून ते मुलं इथे आली आणि ही मुलं इथे आली म्हणून आम्ही त्यांच्यावर मेहनत करू शकलो आणि मेहनत करू शकलो म्हणून ही मुलं तिथे पोहोचली आणि तिथे पोहोचली म्हणून आज हे सर्व सेलिब्रेशन आहे. Thank you, thank you so much.
Sir, difficulty झाल्या असतील ना, कारण तुम्ही बोललात की सर्वात जास्त ठाणे जिल्ह्यातून जे आहेत आपल्याला मुलं बघायला मिळेल, त्यामुळे ही ट्रॉफी झाली. कुठून कुठून टीम त्या ठिकाणी आलेल्या होत्या?
गुजरात होती, हरियाणा होती, दिल्ली होत्या, पॉंडेचेरीचे होते, तामिळनाडू, कर्नाटक, बऱ्याच राज्याचे होते, दिल्ली.
चॅलेंज राहिलं असेल ना एवढं?
हो हो, ऑफकोर्स चॅलेंज होता, पण माझी पोरं त्यांच्यावर विश्वास आहे. माझे टीचर्स, कोच किंवा ठाणे जिल्ह्याचे जेवढे पण आहेत त्या सगळ्यांवर माझा विश्वास आहे. वर्षानुवर्ष आम्ही काम करतोय, त्याच्यामुळे मला माहित आहे आणि त्यांनाही माहिती आहे की टेक्निकली कुठे आपण स्ट्रॉंग असायला पाहिजे, कशी ट्रॉफी इथे घेऊन येऊ शकतो, त्यांना सगळं माहीत झालेलं आहे आता.
आता पुढे जे आहे त्यांना इंटरनॅशनल म्हणजे मलेशियाला जे आहे आता इंटरनॅशनल स्पर्धा पार पडणार आहे, त्याबद्दल काय बोलाल?
मलेशियाची आपली जुलैमध्ये असेल, फर्स्ट वीक किंवा सेकंड वीक. मे मध्ये आम्ही प्लॅन करू किंवा मला त्याच्या डिटेल्स येतील की कसं आहे किंवा काय असेल, कसं जायचं किंवा कशी त्याचं पूर्ण नियोजन असेल, ते मे मंथ मध्ये आपल्याला येईल. सो तुम्हाला सर्वांना मलेशियाला यायचं आहे का? <laughs> रेडी आहेत मुलं? पॅरेंट्स रेडी आहेत का? <laughs> जर ते रेडी असेल तर मग माझं काम आहे की इथून घेऊन जाणं आणि पुढच्या गोष्टी.
अ, फक्त हा
So thank you, thank you so much.
एक खरंच आवर्जून बोलावं असं वाटतं की फक्त अभ्यास मधूनच आपण मलेशियाला जाऊ शकत नाही, तर डान्स आणि मजा मस्ती करून सुद्धा जाऊ शकतो. याचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आपण बघत आहात की आरजी डान्स स्टुडिओ जे आहे ते आहे. मग तुम्हाला पण डान्स जॉईन करायचं असेल तर आता ही ट्रॉफी खूप आहे, बघून घ्या. आपण काही इथे डान्सर आहे त्यांच्याशी बोलूया. हाय बाळा, तुझं नाव काय?
स्वरा.
स्वरा, खूप छान दिसते आहेस. किती मेडल मिळाले? थ्री. वा, कसं वाटतंय आज?
आज खूप मस्त वाटतंय की रवी सरांनी आम्हाला इथे पोहोचवलंय.
मम्मी पप्पा काय बोलतायत?
मम्मी पप्पा आता आले नाही, आता दादा आले.
दादा आले, त्यांना आवडलं का पण तीन तीन मेडल?
हा.
कुठे कुठे गेला होतात फिरायला?
आता आम्ही पोंडेचेरीमध्येच इथे.
अरे वा, छान. एक ट्रिप पण झाली मुलांची छान. तुझं नाव काय?
कशवी.
कशवी. तुला कसं वाटलं?
खूप मजा आली तिथे पण जाऊन.
छान वाटलं.
हम्म.
आता जायचं इंटरनॅशनलला मग मलेशियाला?
हो. हम्म.
तिथे काय येणार, आपल्याकडे येणार परत ट्रॉफी वगैरे?
हो.
बरं. तुझं नाव काय?
श्लोक गोखले.
कशी राहिली कॉम्पिटिशन काय?
कॉम्पिटिशन एकदम मस्त झाली. मी माननीय रवींद्र गवस व त्यांचे मॅनेजमेंट रिषभ सर, प्रथमेश सर आणि प्रशांत सर यांचे आभार मानतो, कारण यांच्यामुळेच आम्ही नॅशनल लेवलला जाऊ शकलो.
तुम्ही लवकर छान इंटरनॅशनल मध्ये पण खेळून मस्त विजयी व्हा. मॅडमशी बोलूया. मॅडम, कसं वाटतंय आज?
अ, खूप छान वाटतंय. हा एकदम आनंदाचा दिवस आहे आणि अ, आमच्या सगळ्या सरांनी खूप मेहनत घेतली आहे या गोष्टीसाठी. आणि हे आजचं सेलिब्रेशन म्हणजे आम्ही अ, सगळ्या पॅरेंट्सनी खास सरांसाठी ठेवले, कारण सरांनी अ, सगळ्या सरांनी प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे एवढी मेहनत घेतली आणि मुलंही त्या त्यांच्या मेहनतीसाठी अ, खरे उतरले, म्हणजे खूप छान वाटतंय.
तुम्ही पण गेला होतात ना पॉंडेचेरीला फिरायला?
हो, आम्ही सर्वे गेलेलो आणि अ, या जर्नीमध्ये अ, एक छान गोष्ट अशी झाली की हे सगळे आम्ही अनोळखी म्हणून भेटलेलो, तर सर्वांची एवढी ओळख झाली, आता आम्ही एकमेकांचे खूप फ्रेंड झालेलो आहोत.
ओके, छान, मस्त.
Credit goes to <laughs> Ravi sir. छान मस्त. मॅडम, काय बोलाल, कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय.
नक्कीच. अ, आपण जर बघत असाल या ठिकाणी तर पॅरेंट्स जे आहेत ते देखील आपल्याला आनंदी बघायला मिळत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला एक विचारायचं आहे, ज्या वेळेला आपण मुलांना डान्समध्ये जे आहे त्यांचा एखादा सहभाग असतो किंवा काही आपण बदलापूरच्या बाहेर जायचं म्हटलं तरी आपल्याला टेन्शन येतं, आणि त्या तुम्ही कसा विचार केला की म्हणजे त्यांचा अभ्यास ते सगळं सांभाळून तुम्ही रवींद्र सरांवरती एवढा विश्वास कसा ठेवला?
अ, सरांवर आम्ही ट्रस्ट केला कारण त्यांचं अ, योग्य मार्गदर्शन भेटलं आणि त्यांनी मुलांना एवढं प्रशिक्षण छान दिलं की अ, अ, त्यांनी अ, मुलांमध्ये आत- आत्मविश्वास निर्माण केला की तुम्ही पुढच्या स्टेजला जाऊ शकता.
बरोबर. असं वाटलं होतं असं वाटलं होतं कधी की मलेशियात आता मुलं जाणार आहेत, असं कधी वाटलं होतं का जातील?
नाही, असं वाटलं नव्हतं आम्हाला, पण आता ते सरांमुळे शक्य होईल.
कसं वाटतंय आज, काय बोलाल?
खूप छान वाटतंय. मी पॉंडिचेरीला गेली नव्हती, पण माझा मुलगा म्हणजे फक्त व्यायाम म्हणून इथे डान्स क्लास जॉईन केला होता, पण रवी सरांच्या मार्गदर्शनाने त्यांनी इतकं छान इम्प्रुव्हमेंट त्याच्यामध्ये मला बघायला मिळालं की मी खरंच त्यांचा आभार मानते सगळ्या टीमचे. आणि आता तो इंटरनॅशनलसाठी मलेशियाला जायला पण तयार आहे आणि सर त्याला नक्कीच मदत करतील.
असं कधी वाटलं होतं की डान्समध्ये सुद्धा एवढं करिअर आहे?
नाही, आधी नव्हतं माहीत, पण आता असं मलाही वाटायला लागलं की मी हे डान्स क्लास जॉईन करेन.
छान बुकिंग तिथे ते असतील, बरोबर.
म्हणजे पुढच्या वेळेला इथे तुम्ही असाल, तिकडे नाही.
छान, मस्त. सरांशी बोलूया आपण. कसं वाटतंय आज, काय बोलाल?
ऍक्च्युली आम्ही कल्याण तालुक्याने पहिल्यांदा पार्टिसिपेट केलं होतं. अं, रवी सरांमुळे आम्हाला ही संधी मिळाली आणि आम्ही त्या संधीचं सोनं करायचा पूर्ण प्रयत्न केलाय. नॅशनलला आमच्याकडे कल्याण तालुक्याकडे पाच मेडल आहेत, गोल्ड मेडल आहेत आणि टोटल आतापर्यंत कल्याण तालुक्याने या एकाच वर्षात आतापर्यंत एकसष्ट मेडल घेतलेले आहेत आणि एवढं मोठं यश हे सरांच्या पूर्ण म्हणजे ते काय सहकार्य जे करतायत त्यामुळे हे सगळं शक्य होत आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा एकदम मनापासून मी आभार मानीन सरांचे. खूप मोठी अशी संधी दिली आहे आणि खूप चांगला असा सपोर्ट त्यांनी केला, त्यामुळे हे शक्य झालंय. Thank you sir.
कसं वाटतंय?
बहुत अच्छा लग रहा है कि मतलब नेशनल तक बच्चे गए हमारे, तो मेडल्स मार के आए, बहुत अच्छी बात है। अंबरनाथ के भी हमारे बच्चे गए थे, बहुत अच्छे से मेडल्स मारे, सब सर के वजह से हुआ है। अभी और भी आगे भी करेंगे हम लोग।
तर बदलापूर मधील काही लहान आमचे डान्सर आहे जे घरातल्या घरात डान्स करतात, पण त्यांना आई वडील जे आहेत मोस्टली थांबवतात की पहिले तू अभ्यासावर लक्ष दे, डान्स वगैरे काही नाही असं. तर काय वाटतं त्यांना, तुम्ही काय सांगाल, एक मोटिवेशन म्हणून काय प्रेरणा द्याल?
अ, मी त्यांना सांगेल की एकदा त्यांच्याशी तुम्ही बसून बोला मुलांशी, त्यांना काय आवडतं, त्यांना काय वाटतं. मला असं वाटतं की अ, या सगळ्या गोष्टी बऱ्याच अ, माहिती आहेत किंवा की आपण अ, मुलांना लादण्यापेक्षा त्यांना समजवा, त्यांना महत्व सांगा आणि त्यांना एक टाइम द्या की तुम्ही ह्या अ, वेळेत किंवा ह्या सगळ्या गोष्टी ह्या एजला तुम्ही करू शकता. सो तिथून एक स्टार्टअप चांगला भेटेल. असं नाही की तुम्ही आता करा म्हणजे चोवीस तास डान्स करा, असं नाही, मला असं वाटतंय. आणि मग त्याला जर समजतंय किंवा त्याला वाटतंय तर नक्की मग तो आपोआप पुढे जाईल. आता बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत सहज आणि इझिली.
आता तुमच्या इथे आहेत
हा, ऍडमिशन आपल्या बाराही महिने ओपन आहे. हा, आपण बॅचेस वाढवत असतो, शिफ्ट करतो, लगेच काय ना काय चेंजेस करतो आणि त्यानुसार मग वाढवतो, टायमिंग वाढवतो.
धन्यवाद. बदलापूर पूर्व परिसरात आहोत आपण. गांधी चौक याच ठिकाणी जे आहे तुम्हाला आरजी डान्स स्टुडिओ यांची ब्रांच जी आहे ती बघायला मिळते. आता आपण सेलिब्रेशन करूया.
Yes yes.
तर सेलिब्रेशन आपण बघतोय.
चला या.
धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आणि पुन्हा एकदा आपल्या या सगळ्याच लिटल डान्सर्सला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि इंटरनॅशनल लेवलला सुद्धा अशीच यांनी प्रगती करायला पाहिजे अशी प्रत्येकाने यांना आशीर्वाद नक्की द्या. धन्यवाद.